फडणवीस साहेब माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे मी आणि माझा समाज आडमोठा नाही आहे माझ्या सरकारी नोंदी आहेत आमच्या गॅजेटेरियात त्या सगळे सव्वीस तारखेच्या आत अंमलबजावणी करा तुम्हाला आणखीन संधी हातातून तुम गेलेली नाही तुम्ही कोणाचं ऐकताल आणि तुम्ही आडमोठापणा करायला जाताल मराठी ह्या वेळेस तुम्हाला भारी भरणार आहेत आणि तुम्ही जर नाहीच ऐकलं तुम्हाला जर वाटलंच सत्तायन आणि पुढे शानपण चलत नसतं तर तुम्हाला सांगतो जर मराठ्याच्या पोराला एक नुसती काठीनं जरी डवचिल तर मी सरकार उभून फेकणार हे पण तुम्ही ध्यानात ठेवा मी मुला हिजा करणार नाही माझ्या पोरात आणि पोरा माझ्या समाजात जातीत माझाला जीवे मी तुमचा कसलाच विचार करणार नाही हे सुद्धा तुम्ही ध्यानात ठेवा म्हणून माझी पुन्हा पुन्हा या प्रेटच्या माध्यमातून मी चार ते पाच वेळेस तुम्हाला आग्रहाची विनंती केली आम्ही तुम्हाला दोन वर्षापासून मागणी करतोय चार महिने झाले तारीख डिक्लेअर केलेली दोन महिने झालं तुम्हाला सांगितलेलं होयती आमच्या सरकारी नोंदी ज्या त्याचा आधार घेऊन तुम्ही मराठ्यांकडून बी कायदा पारित करा अंमलबजावणी करा या जेटीरची सगळ्या अंमलबजावणी करा ही तुम्हाला विनंती आणखीन वेळ गेलेली नाही एकदा जर मी इथं सोडली अंतर्वाली सत्तावीसला दहा ला दहा वाजता चर्चा फेरच्या बंद मुंबईत आझाद मैदानला गेल्यावर मग चर्चा सुरू मधी चर्चा होणार नाही मी मधी थांबणार नाही आणि मला अंमलबजावणी करून द्यावी की तुम्हाला हा जुळून विनंती करतो आणि मराठा समाजाला सांगतो आपल्या सगळ्या मागण्या रास्त आहेत बऱ्याच जणांच्या पटल्या हळूच देत पण पडल्या त्यांना वाटतंय खरं हे पण पण म्हणते पण याचा अर्थ त्याला राजकीय काहीतरी मिळायचंय म्हणून पण ते उगत मराठ्याच्या विरोधात लढत आहे नाही तर सगळ्याला कळालेले मराठे कायदा सोडून लोकशाही सोडून काम करत नाहीत आणि आता तुम्हाला सगळ्या